नमस्ते मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम तुमच्यासाठी खणाची पर्स घेऊन आली आहे. खणाच्या कापडापासून बनवलेली ही पर्स आहे. ही दोन कप्प्याची मी बनवली आहे आणि हा असा सुंदर असा बेस आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, खणाच्या पिसाचे असे दोन भाग मी घेतलेले आहे. हा एक भाग काठाचा घेतलाय आणि हा बिनकाठाचा एक भाग घेतलेला आहे. आता हे जे दोन पीस आहेत ना ते बघा, हे इकडनं असे दहा दहा इंच बाय सात, दहा बाय सातचे हे दोन भाग आहेत. हम्म आता हा जो बिनकाठाचा भाग आहे ना, आता हे कसं आहे, मी आतमध्ये पोत पोत्याचा थो भाग आणि वरती असं अस्तर लावलेलं आहे. आतमध्ये एक पोतं लावलेलं आहे आणि वरती अस्तर लावलं. आता हा जो बिनकाठाचा भाग आहे तिथून वरनं आपल्याला दोन इंच मार्किंग घ्यायचे. हम्म इथे अशी लाईन मारून घ्यायची आणि हे आपल्याला कापून घ्यायचं आहे. हे दोन इंचावर आपण कापून घेणार आहोत बरं का. इथे आपल्याला चेन लावायची, म्हणजे हा एक बाहेरचा आपला कप्पा तयार होईल पर्सचा. आता इथे अशा आपल्याला ना चेन लावून घ्यायची आहे बरं का, इथे आणि इथे हे दोन्ही बाजूला चेन शिवून घ्यायची आहे. बघा, आता इथे चेन लावून झाली आहे. आता हे मी मागच्या बाजूला आहे ना अजून एक परत कापड शिवणार आहे. हे चारी बाजूने शिवून घेणार आहे, म्हणजे आपला हिथलचा एक हा कप्पा, बाहेरचा हा एक कप्पा आपला तयार होईल. हे चारी बाजूने असं शिवून घ्यायचं आणि उरलेलं कापड कापून टाकायचं. हे बघा, इथे मागच्या बाजूला परत अस्तर लावले मी. आता हा एक भाग माझा पूर्ण झालेला आहे. आता हे जे दोन भाग आहे आणि आता अजून एक मी भाग तयार केला आहे, एक पीस, तो आहे साडेतीन बाय सात, हम्म साडेतीन बाय सात इंचाचा हा एक पीस तयार केला. आता त्याचा बरोबर आहे ना असा मधोमध घ्यायचं. हे इथे तुम्ही मार्क करू शकता असं, म्हणजे तुमच्या ना लक्षात येईल. ठीक आहे. आणि ह्या भागाचा पण, म्हणजे हे दोन्ही भागाचे पण असा मध्य काढायचा.
आणि ह्याचा हुक. आता हे काय करायचंय बघा, आता हा हा मध्यभाग आणि हा मध्यभाग घेऊन तिथं एक शिलाई आणि हा मध्यभाग आणि हा मध्यभाग घेऊन इथे एक शिलाई, असे ह्या एका काप पिसाला हे दोन पीस आपल्याला जोडून घ्यायचे आहेत बरं का. हो का, हे अशा प्रकारे हे जोडून घ्यायचं आहे आपल्याला. पण पायपिंग करून घेतली आहे, शिवलं आहे तिथे. चला तर मग आपण पर्स सरळ करूया. हो का, तर ही आपली पर्स तयार झालेली आहे. आता हा एक कप्पा आहे आणि हा एक बाहेरचा कप्पा. हं? असे दोन कप्पाची खणाची पर्स मी बनवली आहे. बेस पण तुम्ही बघू शकता, एकदम मस्त असं झालेलं आहे. कशी वाटली पर्स मग, आवडली ना? चला तर मग व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.